ऑटोमॅटिक जागेवर मंत्रानं पाणी तसं होते.
दूध होत दूध होते.
काय टाकत नाही, काय नाही. मी लय वेळ बघितला, मी दोन तास बसलो होतो त्या जागेवर.
हां हां.
मंत्रावर त्यानं काय पांढरं पाणी करते.
रात्री किती पेलतात?
काहीच नाही. तीन चार दिवस झाले. म्हणच घे नाही महत्वाचं म्हणजे
ए तुझ्या तीन चार दिवस हाय, दोन दिवस घरी सुट्टीवर आणि तीन चार दिवस झाले म्हणलंय. हा, थुतरं देईन तुझ्या.
बाकी काय होत नाही. याचा फरक एकच आहे, यादच येत नाही.
इकडं करायचं. हां हां
दारूची कसलीच याद येत नाही.
हां.
बाकी काय नाही, याचा गुण नाही, काय कुठलं काय म्हणणार मी.
हं.
फक्त दारू पेत होतो का नाही आपण हेच आपल्याला कळत नाही.
आता दम खा, संध्याकाळी पैसे करायचे माझ्याकडे तिकडे पैसे.
बाजू बाकी त्यानं सांगितलं अगोदरच.
पाच गरज नाही.
हां.
आपल्या पण पैसा दुकानात काय बघतो.
नाही, फरक आहे का? फरक आहे बिचाराचा. मी पाचशे रुपये दि- दिलो खुशीनं.
नाईन्टी.
नाही, ते दिलं तर तिथं दिलं तर जागेवर.
आता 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 तुम्हाला नाईन्टी नाईन्टी आता
नाही नाही, मग काल तुम्हाला दिसत नसतो का पेलेलं?
नाही का तुम्ही म्हणलं जाऊ दे.
मी दवाखान्यात अं, ते न्यायला होतो.
किती वाजता?
तिथे गेल्या पेत नाही, तिथे गेल्या पेत नाही रे,
संध्याकाळी पेतर ती दिवसा पेत नाही.
दिवसा कोण पितं येड भोक.
तिथे गेल्या पेत नाही रे.
मी दिवसा पेताव बाबा, मी आबा, मी दिवसा पेताव.
दिवसा आल्यावर दिवसा दिसावं मला येडा दाराला.
हा,
आणि अजून एक महत्वाचा एक पॉईंट सांगतो
दिवसा कोण पितं का त्याने?
दौंडी लावून पेताव दिवसा.
दिवसा पेता मग दिवसा
ह्याच्यातला का आहे दारूचा.
हम्म.
संध्याकाळी झोपला का तुम्ही,
पिया पिया रामबा पिया.
हा, पण कुणाला काय वाईट वाटतं?
झोपेत काय व्हायला माहिती आहे का?
नाही नाही.
मला जाणवाले स्वतःला, कोणाला मला माहिती.
किती पितोस?
दिवसा पेत नाही.
असं दारूचा गिलास आणून देते कोणतर आपल्यापाशी.
किती काटा
हम्म.
आपण स्वतः त्याला म्हणा झोपेच्या अगोदर काय म्हणतो, नग नग आपल्याला मला नको हे सोडून दिला म्हणतो.
यावाला येडी करला की.
इथून सांग. हां हां.
असं इतकं फरक आहे.
हात मागा, हात हात घालते. हां चल बोल, कसं कसं केलं?
काय झंझना मग गेल्यानंतर टकोऱ्यात माझ्या अगोदरच्या तिघांनी उलट्या केली बघा.
हां, किती गिलास दिलं? हां
हम्म.
मग म्हणलो बायला आपली बी हाय नंबर म्हणलो.
तू किती उलट्या केला?
पण नाही, मला गुळणी आली फक्त
गपरे चांगलं की ना मग.
हां.
एक न चांगलं एवढं असं गुळणी आली, एवढं असं बाहेर पडलं.
अरे मग पेत मग ह्याला नुसती गोळी आली म्हणल्यावर.
हम्म?
झन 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 ते पुदिन्यासारखं लागलं वेगळंच लास्टचं.
कोण्या गावाला गेलतो?
तगरखेडा
तगरखेडा कुठं आहे ते?
आवरा शहाजीचे किलोमीटर दोन किलोमीटर अलीकडं आहे.
किलोमीटर
निचळ सांगा पत्ता.
आवरा शहाजहान आहे की नाही,
हां
अलीकडे
आवरा शहाजहानाच्या दोन किलोमीटर अलीकडं आहे.
लेखाच्या पुढे भरला.
हायवे रोडला नेलं की.
हवेवरच आहे, हवेला लागून अं, रस्ता आहे.
हां.
हम्म.
किती जण गेलतो?
मी एकटाच गेलो. मला म्हणलं की नाही, कोण आहे का फॅमिली सह्या करायला ह्याला त्याला कोण नाही म्हणलं. माझ्याकडे आधार कार्ड आहे का घ्या म्हणलो. मी पित होतो म्हणून माहीतच नाही म्हणलो नव्याण्णव टक्के लोकांना.
हम्म.
ते म्हणले आई वडिलाला तर राहणार का नाही? मी म्हणलं आई वडील बी त्यांना माहीत नाही म्हणलो. केव्हा घेत होतो मग म्हणलं बा त्या मेन माणसानं म्हणलं संध्याकाळी घेत होतो साहेब.
मग सुटली का आता?
तिथं बस म्हणलं मला जे उतरवू दिलं सगळे, पुन्हा मी जाऊ कसं आहे म्हणलो. बस म्हणलं चला आता येतील माणसं.
भारीला.
हम्म.
सुटली का मग आता?
माझ्या मतानं तर सुटली.
मग आता कवा पियाची?
आता नाहीच, आता नाही. तिकडे यादच ना तिची.
हां
असं वाटायला की आपण पित होतो का नाही की, असं वाटायला.
हां
फरक आहे, मला जाणवला फरक आहे.
हां. दारू पिणारा काय सांगता तुम्ही?
आता तिथं जावा यादच येत नाही तिची.
कुठं जावा उगाच कुठं
रशीद भाईला मी म्हणतो हे असं कुठं असते का, फक्त यादच येत नाही तिची मेहनत गोष्ट.
अहो कुठं जावा पत्ता सांगा चांगला.
निलंग्या येऊन ते गाड्या ढिगार आहे त्या तगरखेडा मला पाठीला सोडा म्हणले, कुणी सोडते तगरखेडा पाठीला.
हां. हं.
तिथून नाही का औराशाजी पुढे दोन किलोमीटर असते, त्याच्या अलीकडं दोन दोन किलोमीटर असं मध्ये चालत जावं ते गाव आहे.
तगरखेडा.
हां, तगरखेडा.
हं. मग आता कवा पिवायची? भांडणं करायची का घरी जाऊन?
आता नाही, आता नाही. सगळं व्यवहारच क्लोज झाला.
हं, आता कोणा कोणाला नेणार मग?
त्यांनी का सांगितले माहिती आहे का?
हं.
रक्ताच्या उलट्या, कॅन्सर आणि टी बी हे रोगदा जोडले मला सांगू नका म्हणले, काय माझ्याकडे यायचं पण नाही म्हणलं.
हं. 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 हं.
माझं नाव लिहिलं नाही, काही नाही, काही नाही. डायरेक्ट आधार कार्डचा नंबर घेतला आणि दिलं मला.
मग आता किती जणांना नेणार सोडवायला दारू?
माझ्या वडिलांना नेणार मी उद्या शनिवारी, शनिवार आणि मंगळवार दोन दिवस आहे पण चालू.
हं. हं. हं.
स्वतः वडिलाला मी आता वडील रात्री रंग होतो वडील दहा हजार रुपये दिलेली उचलून, ती घेऊन निघाल तर ना तिथं पाठीवरच पडले.
हं. हं.
मला एकानं फोन लावलं त्यांच्या मोबाईलवर, असं जो वडापाव ओळखीचं होतं.
हं. हं.
जाऊन वडिलाला संध्याकाळी साडे अकरा वाजता पाठवला.
हं.
त्यावेळी जे वाहनवाल्याला कुठं वाकडं बोलले की त्यांना अर्ध्याचं दिले सोडून वडिलाला.
हं.
आता वडिलांना नेला उद्या शनिवारी आणि मंगळवार.
हं. हं.
मग म्हणून म्हातारा बस रडायचं म्हातारे रडायला बापाच्या मागे तुझे सुटले बस झाले ना बाप काय आज किती दिवस खा पेंढा दारू तुझ्या सारखं बेवडं नाही की सारखं पण मारायचं मायला.
काय करू, कुठे पल्ला ना वरती कुठे पल्ला.
रोज पेते, रोज पेते बाप दिन
आणि मग बघ मग जमते.
रात्री दहा हजार रुपये दिले माझ्या ह्याच्यावर हातावर.
उठार पण आले.
बारक्या कापड्याला घाल, बारक्या भावाला.
बारक्या दवाखान्यात आहे ती ना एक माझं लेकरू ॲडमिट आहे सध्या, मला ताप आहे त्याला भयान. मी तसं चालव कामावर.
मग पैसा कमाई का बाबा, पैसा वाढ वाढल्यावर का कमी होते.
आता आता तपासणार आहे म्हणून रक्त.
हम्म.
तीन दिवस झालं तापच कमी नाही.
लागतो का नाही बाई लागतो तुझ्या माझ्या हाणात तुला हाणा कुठं धरून लेकरं चांगला तुम्ही मारून मारून म्हटलं करू जाऊन दाता घातला बाईला.
आणि इथं का लागले की त्या दिवशी रविवारच्या धिंगाण्यात लागले. नाही नाही, त्याने त्या दिवशी मध्ये दाखवून दिला म्हणलं इथं लागले का काय झाले आता
राणा कंडाला आला का? आता किती आला कंड
आवाज.
व्हिडिओ पण पाठवायचं फेसबुकला टाकायचं.
पाच सहा हजार रुपये तर नगदी गेली, माझ्या हातून तीन हजार गेले मला.
ह्याचे पैसे गेले का?
आणि लेकरं सगळे गेले, घरकुलाच गेले दहा हजार घरकुलाच.
पुजारी कसं पुजारी?